नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले होते?
मी कन्नडहून आलो.
आता किती सेटिंग झाल्या तुमच्या?
माझी ही तिसरी सेटिंग आहे.
तिसरी सेटिंग.
हां.
पहिली सेटिंग त्यावेळेस आले होते तुम्ही, काय परिस्थिती होती तुमची?
तेव्हा मला फार त्रास होता आणि पहिल्या सेटिंगमध्ये जवळपास मला नाही, मला कमरेतून गुडघ्याला फार त्रास होता.
हां. नाही नाही तुम्हाला तुम्हाला चालता येत होतं का त्यावेळेस? हां हां.
तर पहिल्या सेटिंगमध्ये मला जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त फरक पडला.
दुसऱ्या सेटिंगमध्ये?
एक पाय तर पूर्ण क्लिअर झाला दुसऱ्या सेटिंगमध्ये.
हां
आता मला फक्त पंचवीस टक्के त्रास आहे.
हां. आता तिसरी सेटिंग झाली आज.
आता फरक पडेल.
हां. एकंदरीत समजा पहिल्या दुखण्यामध्ये आणि आता तिसरी सेटिंग झाली ह्या दुखण्यामध्ये पूर्ण बॉडीला किती फरक आहे?
जवळपास पंच्याहत्तर टक्के फरक आहे. ठणक जी होती, जे दुखणं आहे ते टोटल माझं बंद झालेलं आहे.
हां हां. तुम्ही सांगितलं होतं मला झोपताना पण तुम्हाला ठणक होता, आता आहे का तो?
हो, ठणक होते.
आता ठणक आहे का तो?
नाही, ती पूर्णतः बंद झालेली.
झोप झोप लागते चांगली?
हो, झोप चांगली लागते.
हां. तुम्ही M S C M S C बीमध्ये काम करता ना?
हो.
दुपारी तुम्ही चहा प्यायला जायचे, म्हणजे तुमचे तुम तुमचे मित्र जायचे चहा प्यायला, पण तुम्हाला जाता नव्हतं येत.
तर तेव्हासुद्धा त्रास व्हायचा. नाही, कमरेमुळे मला चालताच येत नव्हतं, त्रास व्हायचा.
हां हो. आता जाता का चहा प्यायला?
हो, आता मोकळं चालता येतं.
<laughs> ट्रीटमेंट कशी वाटली
नाही, ट्रीटमेंट फार चांगली आहे.
तुम्हाला? काही गोळी, औषध, इंजेक्शन?
नाही, मेन म्हणलं तर इथं कोणतंही ऑइल देत नाही किंवा गोळी औषध नाही आहे. बिगर गोळी औषधचा फरक पडणं हे फार महत्त्वाचं आहे.
फरक पडतो का शंभर टक्के?
शंभर टक्के फरक पडतो.
तुम्हाला पडला ना?
मला पडलं.
तुम्ही किती पेशंट आणले मला आत्तापर्यंत?
आता माझे पाच पेशंट झालेले, त्यांनाही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त फरक पडलेले.
त्या त्या पेशंटमध्ये हां, एक एक सेटिंग झाली ना त्यांची?
हा, त्याची एक एक झाली.
हां, त्यांना परत घेऊन या, त्यांना पण भरपूर फरक पडेल. अजून असले गोरगरीब कोणी त्यांना माहीत नसतं आहे काही, त्यांना पण घेऊन या, भरपूर फरक पडून जाईल त्यांना पण.
धन्यवाद सर.
समाधानी आहे ट्रीटमेंटबद्दल?
एकदम ठीक.
ओके, ठीक आहे, चालेल.
Thanks.